हम तुम्हारे साथ हैं.
केजरीवाल साहब, संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे युती सरकार, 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 युती सरकार. उद्धव ठाकरे संघर्ष करो. आदित्य ठाकरे संघर्ष करो. शरद पवार संघर्ष करो. राहुल गांधी संघर्ष करो. उद्धव जी संघर्ष करो. उद्धव जी संघर्ष करो. उद्धव जी संघर्ष करो. राहुल जी संघर्ष करो. शरद पवार संघर्ष करो. जितेंद्र आव्हाड संघर्ष करो. राजन विचारे संघर्ष करो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
कोण म्हणतो देणार नाही?
परिवहन मंत्री जागे व्हा. युती सरकार जागे व्हा. युती सरकार जागे व्हा. भाडे दरवाढ कमी झालीच पाहिजे. भाडे दरवाढ कमी झालीच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो.
महायुती सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
युती सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
युती सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार.
त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे काल, मी स्वतः बोललेलो आहे, आव्हाड साहेब पण बोललेले आहेत, राजन विचारे पण बोलले. ते म्हणाले की मी यायच्या आधी हा निर्णय झालेला आहे, कारण का मुख्यमंत्र्यांची सही असावी लागते, एवढं घाई गर्दीत होत नाही, त्याच्यासाठी अर्थ मंत्रालय वगैरे सगळ्याचं अप्रुव्हल लागतं. परंतु आम्ही त्यांना शंभर टक्के निवेदन देणार. पण मला वाटत नाही त्यांच्या हातात आहे, ते कठपुतली आहेत. त्यांना केवळ हे मंत्रीपद दिलेलं आहे, तुम्ही गप्प बसा, हे मंत्रीपद दिले, त्यांच्या हातात काही नाही, सगळं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे आणि अजितदादांच्या.
वाढ कमी झाल्यानंतर कशा प्रकारचं पुढचं वाढ आंदोलन केलंय, पुढचं कमी झाल्यानंतर पुढचं आंदोलन कसं?
हा पुढचं आंदोलन आझाद मैदानावर. आमच्या नेत्यांनी आम्हाला दिशा द्यावी, आम्ही आझाद मैदानावर घेऊ. ठाणे महाविकास आघाडी आझाद मैदानावर पोहोचेल, दिल्लीपर्यंत पोहोचेल.
मोबाईल फ्रेम मध्ये.
एस टी एस टीची पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे. ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवड न परवडणारी आहे. एकीकडे उत्पन्नाची साधनं कमी होत असताना गोरगरीब मात्र भरडले जात आहेत. एस टी हीचा एस टीचा वापर गावखेड्यामध्ये खूप प्रमाणात होत असतो. आपली एस टीची परिस्थिती काय आहे हे काल जेव्हा आपले मंत्री प्रताप सरनाईकजी हे कर्नाटकला जाऊन आले तेव्हा त्यांना कळलं की महाराष्ट्राची एस टी कुठल्या अवस्थेत आहे. आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशाह किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईल शिवाय, फाईलवर सिग्नेचर शिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तर मंत्र्याला द्यायचे. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे. त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी, तो त्याचा अधिकार आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे, आपण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालंय. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे, हजार टक्के. बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती इथे आठशे रुपयाला देणार आहेत. हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय. ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे. या या टेंडरमध्ये आणि भाडेवाढीमध्ये झालेला जो अन्याय आहे, भाडेवाढीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला, हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी.
आता त्यांचं म्हणणं आहे की तीन वर्ष भाडेवाढ झाली नव्हती आणि लाडकी बहीण असेल या अर्ध तिकीट ज्येष्ठांना केलं, या ज्येष्ठांना फ्री केलं, त्यामुळे कुठेही फरक पडला नाही.
हे बघा, भाडेवाढ झाली नाही म्हणून भाडेवाढ करणार का? पंधरा टक्के उत्पन्न वाढलंय का महाराष्ट्रातल्या लोकांचं? पंधरा टक्के उत्पन्न वाढलंय का? तुमच्या चुकांमुळे जर एसटी वरती बोज पडत असेल आणि जर निधी मिळत नसेल ते आम्हाला सांगू नका ना. पंधरा टक्के भाडेवाढ काही कमी आहे काय? सगळे मंत्री फिरतात मर्सिडीज मधनं, मी पण मर्सिडीज मधनं फिरतो. गरिबांचं काय करायचं? उद्या ते म्हणणार हे तर चांगल्या गाड्यांमध्ये फिरतात, हो आम्ही फिरतो, पण गरिबांनी काय करायचा प्रश्न तिथे उभा राहतो ना. त्या गरिबांसाठी काहीतरी करायला पाहिजे. पंधरा टक्के भाडेवाढ परवडणारी नाही, लोक रस्त्यावर उतरतील आणि या शासनाला प्रश्न विचार.
तर म्हणजे आत्ताच बजेट सादर केलंय, वाटतं की या बजेटमध्ये एस टीला भरभरून दिली पाहिजे होतं, पेट्रोलला दिलेलं आहे,
अहो हे बजेट आपल्यासाठी नाहीच आहे, हे बजेट बिहारसाठी आहे, आपल्यासाठी थोडी आहे.
निवडणुका फक्त बजेट त्यासाठी दिलं तर मात्र महाराष्ट्रासाठी.
अहो निवडणुका बीजेपी तीनशे पासष्ट दिवस
चोवीस तास फक्त निवडणुकीच्या याच्यावर असते. उद्या जर नागालँड मेघालयाला निवडणुका लागल्या आणि बजेटची वेळ आली तर ते बजेट नागालँड आणि मेघालयसाठी. देशाचं बजेट आणि देशाचा विचार करतच नाही, ते निवडणुकींचा विचार करत असतात.
तर सोलापूरकरांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे महाराजांचा जर
त्याच्यावर मी मुंबईत मुंबईत बोलणार आहे. एस टी एस टीची पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे.
भाडेवाढ चालले.
ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवड न परवडणारी आहे. एकीकडे उत्पन्नाची साधनं कमी होत असताना गोरगरीब मात्र भरडले जात आहेत. एस टी हीचा एस टीचा वापर गावखेड्यामध्ये खूप प्रमाणात होत असतो. आपली एस टीची परिस्थिती काय आहे हे काल जेव्हा आपले मंत्री प्रताप सरनाईकजी हे कर्नाटकला जाऊन आले तेव्हा त्यांना कळलं की भा महाराष्ट्राची एस टी कुठल्या अवस्थेत आहे. आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशाह किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईल शिवाय, फाईलवर सिग्नेचर शिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तरं मंत्र्याला द्यायची आहेत. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे. त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी, तो त्याचा अधिकार आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे, आपण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालंय. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे, हजार टक्के. बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती इथे आठशे रुपयाला देणार आहेत. हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय. ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे. या या टेंडरमध्ये आणि भाडेवाढीमध्ये झालेला जो अन्याय आहे, भाडेवाढीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला, हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की तीन वर्षे भाडेवाढ झाली होती आणि लाडकी बहीण असेल या अर्ध तिकीट ज्येष्ठांना केलं, या ज्येष्ठांना फ्री केलं, त्याच्यामुळे कुठेही फरक पडलेला नाही.
हे बघा, भाडेवाढ झाली नाही म्हणून भाडेवाढ करणार काय? पंधरा टक्के उत्पन्न वाढलंय का महाराष्ट्रातल्या लोकांचं? पंधरा टक्केच्या चुकांमुळे जर एस टीवरती बोझ पडत असेल ते आम्हाला सांगू नका ना की भाडेवाढ काही कमी आहे. मंत्री फिरतात मर्सिडीज मधनं फिरतो.
म्हणणार हे तर चांगल्या गाड्यांमध्ये फिरतात हो, आम्ही गरिबांनी काय करायचा प्रश्न तिथे उभा राहतो ना. त्या गरिबांसाठी काहीतरी करायला पाहिजे. पंधरा टक्के भाडे वाढ परवडणारी नाही, प्रश्न विचार.
सीतारामन आताच बजेट सादर, या बजेटमध्ये एस टीला भरभरून दिलं पाहिजे होतं, मेट्रोला दिलेलं आहे, अनेकांना दिलं.
अहो हे बजेट आपल्यासाठी नाहीच आहे, हे बजेट बिहारसाठी आहे, आपल्यासाठी थोडी आहे.
निवडणुका बघता बजेट त्यासाठी देण्यात मात्र महाराष्ट्रासाठी
अहो निवडणुका बी जे पी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास फक्त निवडणुकीच्या याच्यावर असते. उद्या जर नागालँड मेघालयाला निवडणुका लागल्या आणि बजेटची नागालँड आणि मेघालयासाठी, देशाचं बजेटच नाही, ते निवडणुकींचा विचार करत असतात.
तर सोलापूरकरांनी जे